रुपयाला मला मसाला आयटम 10 रुपयाला, पुस्तक होतो 10 रुपयाला, काही घेतो 10 रुपयाला.
20 रुपयाला आहे.
20 रुपयाला. दादा मुंबईला हे 60 ना 70 ना 80 रुपयाला मिळतात. बोंबील 600 रुपये किलो. आणि ह्या साईडला कांदा भजी ना अशीच केली जाते. कांद्याची पात असते, कांदा असतो आणि कांद्याच्या पातीतला कांदा वापरतात आणि फ्रेश फ्रेश भजी करतात. नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. पुण्यामधील शिरूर तालुक्यामध्ये आता मी कवठे येमाई या गावामध्ये आहे. तर या ठिकाणी आठवडी बाजार असतो. तर आठवडी बाजार कसा असतो, किती काय काय कुठली कुठली दुकानं येतात, हे सगळं बघण्यासारखं इंटरेस्टिंग असतं. इथून नारायणगाव पुढे या साईडला गेलो की नारायणगाव, आणि या साईडला मी इकडे गेलो ना की रांजणगाव आहे. तर मी पुण्यापासून बाहेर आलो खूप, म्हणजे अगदी ग्रामीण भाग आहे हा, पण इकडे खूप सारी बागायती शेती केली जाते आणि खूप सारी लोक गावाकडे स्थायिक पण आहेत. आणि ही जरी गावं असली तरी ती शहराप्रमाणे डेव्हलप पण झालेली आहेत. रोड कनेक्टिव्हिटी छान आहे इकडे. आणि इकडे आठवडी बाजार दर गुरुवारी असतो. तर तो कसा आहे तो तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. हे बघा, सगळ्यांनी बाईक इकडे लागल्यात. कवठे येमाई, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. तर हा असा रोड आहे, रोडच्या बाजूलाच मार्केट असतो इकडे पूर्ण. आणि गाड्याच्या गाड्या सामान असे घेऊन येतात. संध्याकाळी आता वाजलेत किती माहिती आहे का? 4:30 वाजलेत. आणि मच्छीपासून सगळं मिळतं. तिकडे चिलापी मासा आहे. कसा आहे किलो <clears throat> चिलापीचा? 120. तर स्वस्त आहे मग.
हे गोड नदीचे मासे आहे.
गोड नदीचे मासे आहेत. तर हा चिलापी मासा आहे आणि जिवंत आहे.
चिलापी मासा आहे आणि हा जिवंत मासे आहे सगळे. हा मांगूर येतो.
मांगूर ना, हा पण जिवंत आहे.
जिवंताचे.
तर हे असे सोडलेले असतात का अंडी वगैरे याची?
नाही नाही नाही, नदीचीच आहे प्रॉपर.
नदीच गावलेलेच असतात.
हा,
पावसामध्ये ते मोठे होतात पावसामध्ये.
एक एक किलोची साईज बनते.
हा ना, ही मोठी साईज पण होते. 120 रुपये किलो आहे. या मार्केटला 150-200 रुपये असा किलो आहे, पण इकडे 120 रुपये किलो आहे आणि फ्रेश ताजी, जिवंत आहे, जिवंत आहे.
150-200 रुपये किलो. आणि जिवंत मास ते कटिंग करून देणार तुम्हाला, जी साईज मध्ये कटिंग पाहिजे ना ती साईज मध्ये कटिंग.
कटिंग मध्ये यामध्ये काही कटिंगचे पैसे वेगळे लागतात त्याच्यामध्येच, नाही तर कटिंग करायला कुठे कुठे 20 रुपये एक्स्ट्रा घेतात.
हो, नाही नाही, तेच 120 मध्ये.
छान वाटलं ना फिरून?
दादांनी मला 2 दिवसाचा वायदा केला होता, पण एक दिवस कट झालाय.
<laughs> हा हा,
आज दिवसभरात जेवढे जेवढे पॉईंट आपल्याला दाखवतील तेवढे आम्ही दाखवणार त्यांना.
हा मार्केट बऱ्याच वर्षापासून चालत आलेलं आहे.
लय जुनी परंपरा इथली.
हा जुनी परंपरा आहे कवठ्यामधलं.
हा, तुम्ही
आम्ही माधुरीताई किन्नर आहे.
हा कवठ्यातले तुम्ही?
नाही, मी शिक्रापूरची आहे. शिक्रापूर.
शिक्रापूर आपल्या तिकडे.
हा, आपल्या
हा, आम्ही तिकडचेच आहोत, गोलब.
बोला, गोलपवाडीचे.
हा, गोलपवाडीचे. हे बघा
तर माझं चॅनल आहे माधुरी बन 5121 युट्यूब चॅनल आहे.
चॅनल आहे युट्यूबचा.
त्याच्यात खूप असे व्हिडिओ आहेत माझ्या, बघायचो घ्या बघा.
हा,
कसे आपले. अच्छा, हा कोणता?
तो एक काठी मासा, चोपडा, रहू.
हा रव आहे ना?
हे फक्त खाऱ्या पाण्याचं आहे.
हा, हे बांगडा बांगडा.
बांगडा खाऱ्या पाण्याचा आहे.
चिलापी आहे.
आंबट आहे.
कसा किलो आहे हा?
तो 180 किलो.
180 नाही तो रहू 200 रुपये.
200.
तरकारी
तरकारी बाजारामध्ये काय गावाकडे चपलापासून तो सगळं खेळणे वगैरे.
हा सगळा A to Z बघायला मिळतं इकडे ना.
हो.
चला बघूया. इकडे चप्पल आहेत, स्वस्तात मस्त चप्पल, लहान मुलांसाठी खाऊ, हे कॉमन आहे. आणि इकडे ऊस बघा घेऊन चाललेत. हे पूर्ण ऊसाच्या गाड्या सगळ्या फ्रेश फ्रेश आहे एकदम.
हा, आता ही जी कोथिंबीर आहे ना, ही एकदम शेतामधून उपटून डायरेक्ट आता मार्केटला आलेली आहे.
हा
आणि हे शेतकरी आहेत, त्यांनी स्वतः उपटून या ठिकाणी शेतामध्ये, हो शेतातली आहे.
हा, तुमच्या शेतातलीच आहे हा? वा वा, एकदम फ्रेश.
आणि आता काय रेट आहे याचा? 10 रुपयाला गड्डी आहे.
10 रुपयाला गड्डी आहे आई शपथ.
हो, एकदम हिरवी, खूप बांधा पण खूप मोठा आहे.
आणि एकदम गावठी आहे.
आणि गावरानमध्ये
जोडी मुंबईला ये ना 30 रुपये 40 रुपयाला मिळते.
कमीत कमी एक महिनाभरापूर्वी हीच कोथिंबीर आहे ना 70 रुपये 80 रुपयाने एक गड्डी होती.
हा,
हा, आता कसं असतं मार्केट जसं असेल तसं ते शेतकऱ्याला माल विकावं लागतो.
70-80 पण होती, कमी जास्त. हा, 10 रुपये गड्डी आहे.
पण एकदम फ्रेश माल आहे सर्व.
फ्रेश माल. दर गुरुवारी बसतात तुम्ही? अच्छा, दर गुरुवारी. आतमध्ये जरा बघूया, भरपूर मोठं मार्केट आहे. फ्रूट पण आहेत
ते बोंबील.
इकडे, सुकट पण येते. हा, पुण्यात सुकट पण येते. इकडे संत्रा आहेत. भाजी एकदम फ्रेश मिळणार, कारण आजूबाजूला मळ्याची शेती केली जाते ना पूर्ण. मेथी बघा ना, 10 रुपये मेथी.
हा हो, आपल्याला पण नाही पण आपण तिकडे घेऊ.
हा, आपल्याकडे घरी लागवड आहे ना.
आहे ना, आहे लागवड आहे. कोथिंबीर आणि मेथी.
10 रुपयाला मस्त एकदम. 10 रुपयाला मस्त आहे हो, फ्रेश. आजच काढणी काढले ना, मग काढलं ना डायरेक्ट विकायला आले.
हे आठवडे बाजारामध्ये काय असतं माहिती आहे का?
हा
आमच्या आठवडे बाजारामध्ये गावाकडं 70% शेतकरीच असतात.
हा,
शेतातला माल आणि विकतात.
शेतकरी आणतात स्वतः आणि विकतात.
आता ही जोडी पहा,
हा, इकडे ह्या साईडने फिरूया पहिला, इकडे तिकडे जाऊया.
चला ना मोकळं मोकळं.
कपडे, इकडे कपडे पण मिळतात. आणि या साईडला सगळे तळायचे पदार्थ, नळ्या. इकडे बघा पूर्ण भाजी.
हे कोथिंबीरचा हा प्रकार वेगळा आहे.
पालक ही वेगळी आहे ना कोथिंबीर?
हे अशोकमध्ये असते.
हा,
त्याचं बियाणं खूप महाग असतं आणि उत्पन्न चांगलं असतं. हाईट पण खूप वाढते.
पण हे जास्त करून लोक घेतात की ते घेतात?
शक्यतो गावरानला जास्त वॉन्टेड आहे, कारण त्याला वास पण राहतो आणि त्याला हा, आणि याचं काय होतं, टिकाऊपणा ते गावरानला जास्त राहतो, हे लवकर खराब होतं.
हा, हिला वास कमी असतो, हे लगेच खराब होते. हा,
त्या पालकाची आपण हाटीव भाजी म्हणतो आमच्याकडे, हाटीव भाजी, हाटून हाटून भाजी करतात.
हटवी भाजी फेमस आहे ते.
नसेल तर मग पालकाची भाजी पण भाजीसाठी वापरतात.
हा, वा. दादा सोबत आल्यामुळे कसं बरं माहिती भेटते आपल्या इकडची.
हा, ते दादा आपले कोकणातले.
मी कोकणात ना इकडे फिरायला आलोय, माझ्यासोबत ते आमचे मित्र आहेत इकडचे, शिक्रापूरचे.
बरोबर.
हा हा, वाटा कसं ते 10 रुपयाला.
आम्ही शिक्रापूरचे.
वा वा.
मस्त आहे.
आता हे याने 10 रुपयाला वाटी लावलेली आहे, पण तसं तुम्हाला अर्धा किलो, पावशेर, 1 किलो मध्ये बाई घ्यायचं असेल तर त्याचा रेट वेगळा.
हा, तसं घेऊ शकतात.
त्याचा रेट सांगा.
तो कमी रेट होणार आणखीन.
पावशेर सांगा, पावशेराचा काय रेट आहे?
हे कुठे तुमच्याकडे शेतामधलंच आहे?
शेतात जेव्हा शेतकरीच आहे.
तुमचंच माल तुम्ही इकडे विकायला येतात.
आमचाच मला आम्ही उपयोग.
वा वा. या साईडला पूर्ण भाजीच भाजी. मटार आहेत, पपई बघा, गावठी पपई बघा. हे गोडवाले असणार ना?
हा, गोडवाली गावरानी 20 रुपयाला आहे.
20 रुपयाला. दादा मुंबईला हे 60 ना 70 ना 80 रुपयाला मिळतात.
ही पपई ही जात कोणती? वावरामध्ये येते. ही खायला चांगली असते.
हा
मला एवढा अंदाज नाही आहे, पण पेशी वगैरे जर कमी जास्त झाल्या तर ते खाणं, पपई खाणं चांगलं असतं.
हा, पेशी कमी झालं तर चांगलं आहे.
हा, चांगलं आहे.
पेशी वाढतात, पांढऱ्या पेशी. इकडे वटाणा आहे, सगळं आहे.
अजून एक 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 गुरुवार पडतोय का? नाही पडत.
दर गुरुवारी असतो की? दर गुरुवारी असतो.
जर आठवडे बाजार गुरुवारचा.
हा. हे शेतामधले एकदम असे कच्चे पिके टोमॅटो एकदम फ्रेश आणले. त्या साईजचे आहेत एकदम, एकदम मोठ्या साईजचे. शेंगदाणे, वाटाणे, फुटाणे, मसाले पण मिळतात बघा, मसाले इथे बनवले त्याने.
फुटाणे.
तीळ आहे तिकडे, काळे तीळ, हे काळे तीळ. बोरं, गावठी बोरं.
बोला, वाटाणे 30 ला अर्धा, 60 ला किलो वाटाणे.
वाटाणे 30ला अर्धा, 30ला अर्धा वाटाणे बघा,
भेंडी 20 ला पावशेर आहे.
60 रुपये किलो. इकडे डाळी पण मिळतात, असे फुगाणे पण मिळतात. खूप मोठं मार्केट आहे नाना म्हणता.
तूर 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 धान्यामध्ये
असं तूर पण मिळते बघा. तूर इकडचं तूर वेगळं आहे ना, आपल्या गावाकडे होतं ते वेगळं होतं. मटकी आणि हे पण आहे, कुळीत पण आहे. काळे तीळ कसे 40 रुपये ना हे पाव किलो? काळे तीळ 40 रुपये आहे. असं डाळी पॅक करून ठेवल्यात, ते पण विकतात. हे इकडे या साईडला पण खूप मोठं आहे, खूप मोठं आहे.
कपड्याचं वगैरे.
हा, इकडे कपड्यांचं पण आहे, भांड्यांचं आहे पुढे. त्या साईडला खाऊ मिळतं ना तिकडे, भेळ वगैरे मिळतं.
हा, भेळ वगैरे.
भरपूर एकमेकांना भेटतात माणसं सगळी. आठवडी बाजार म्हटलं की भरपूर जण नाते वगैरे एकत्र भेटतात, गप्पा गोष्टी होतात, हितगुज होतात सगळ्यांचे. हे पूर्वापारपासून चालत आलेली परंपरा आहे आठवडी बाजार. हे बघा, मोठं मार्केट आहे एकदम. छोटी छोटी मडकी आहे, ते संक्रांतीसाठी लागतात ना हे. 50ला 5 झालं एक, आणि हे 30ला 5.
जिरे बाबा मसाला आयटम 10 रुपयाला, प्रत्येक वस्तू 10 रुपयाला, काही घ्या 10 रुपयाला,
काही घ्या 10 रुपये.
काही घ्या, आम्हाला सोडून बरं का.
<laughs>
हे काय हा कशी
गंमत करता तुम्ही. हा? तुम्ही कुठले इथलेच? कवट्याचे?
आम्ही मंचरचे, मंचर मंचर
मंचर
मंचरून इकडे येता?
हा मंचर होतो दर हप्त्याला
जवळ आहे आता इथे आता मंचर.
इथून किती आहे नारायणगाव?
इथून मंचर कमीत कमी 45-50 किलोमीटर.
आणि नारायणगाव?
हा नारेगाव 50 किलोमीटर, 50-55 किलोमीटर.
अच्छा, इथून आळेफाटा लांब पडतो ना?
भाड्या लांब तुम्हाला बेल्याला जायला लागेल.
हा, इथून हा मंचर आणि नारायणगाव जवळ पडतो इकडं.
नाही नाही मंचरला नाही, तुम्ही इथं कवठ्याला कवठ्याच्या जरा पुढे गेलं ना तर क्रॉसिंग तुम्हाला डायरेक्ट बेला, बेलावून असं फिरून द्या.
हा, बेला. हा, त्यांचं हे दुकान आहे, मंचरवरून आलेत ते. सेपू आहे इकडे.
मसाले आणि काही गावठी कडधान्य आहेत. घेवडा. हे कुठली असे, ही कुठली भाजी?
करडई भाजी 10ला करडई भाजी.
हा,
तिकडे करडे म्हणतात, करडे करडे.
करडे भाजी इकडे.
ह्याच्यामुळे आठवी भाजी बनती.
हा ना,
बनती मग सुकी बी बनती.
आता हे बरेच काळाच्या ओझ पडद्याआड
ही कमी झाली आता भाजी, दिसत नाही कुठे. ही भाजी पण पौष्टिक आहे एकदम.
हे आता ह्याच पट्टीत भेटणार आपल्या आमच्या
ह्या भाज्याला आहे ना,
आणि हा घेवडा सफेद सफेद घेवडा आहे, पांढरा एकदम. हा,
ह्या भाजीला औषध नाहीत लई.
हा दोन्ही जात एकच ना,
फक्त कलर बदल, काळा गोर,
कलर बदल. हा
ही वेगळी आणि ती वेगळी.
काळा गोर माणसासारखं.
काळा गोरा वेगळा आहे, फक्त जात एकच आहे.
हा,
जात एकच. हे सगळे शेतकरीच मंडळी आहे.
तुमची स्वतःची शेती आहे? तुमची शेती आहे?
हा, व्यापारी नाही किंवा त्यांनी हो स्वतः आणलेले.
शेतीमधनं स्वतः धंदा स्वतःच विकतात.
गुरुवार.
दर गुरुवार असतं, मग इतर दिवशी नाही बाजारला मग.
दर गुरुवार असतो.
नाही नाही, घरकाम शेतकाम आपलं शेती.
अच्छा, शेतीची कामं, शेतीची कामं फक्त गुरुवारी फक्त मार्केटला येतात, बाकी शेतीची कामं.
शेती शेती कामाची करायची.
स्वतःच्या शेतामधली सगळी भाजी विकायला येतात लोक इकडे. वांगी आहेत, फ्रेश वांगी काढलेत हा? आजच तोडलेत. हे काय?
शापूची भाजी बनते, शापूची भाजी सुकी बनते.
हे शापू.
ह्या डाळ टाकायची, मूग डाळ वगैरे टाकली छान लागते भाजी.
हा हा,
युट्यूब वाले बोल
10 रुपयाला.
15.
हे हिरवा हिरवा चणा ना, हिरवा चणा असतो, 10 रुपये. अगरबत्ती आहे तिकडे. असे कपडे वगैरे आहेत. हा इकडे बघा, स्वेटर वगैरे, कपडे वगैरे इकडे लेडीजसाठी आहे. या साईडला खाऊच आहे, भेळ वगैरे मिळते. लाडू, बुंदीचे लाडू, शेव, मटकी भेळ. इथे भेळ मिळते, सुकी भेळ, सुकी भेळ, ओली भेळ.
हो भेळ सुकी
कशी भेळ असते हो?
खायला 30 रुपयाला आहे.
खायला 30 रुपये पार्सल, 50-100चे.
50ची 100ची.
हे सगळं मटेरियल मिक्स करून देणार.
60ला.
मटकी भेळ.
नाही, मटकी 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 कांदा बाजूला पावशेर किती.
अच्छा, पुण्यातलं फेमस आहे ना ही भेळ?
आमच्याकडे भेळ फेमस आहे पुणे जिल्ह्यामध्ये भेळ सगळ्यात फेमस. आमच्याकडे सोमेश्वर भेळ आहे, सोमेश्वर भेळ, भरपूर भेळ भेळ फेमस आहे.
सोमेश्वरी भेळ आहे. भेळचे प्रकार, भेळ आणि मिसळ लय फेमस आहे पुण्यात.
मिसळ भेळ. हा
लोक बसून निवांत खातात तिकडे.
बसून निवांत खातात ते.
आणि या साईडला कांदा भजी.
आमची आई काय करायची,
कांदा भजी काका काढतात आणि ह्या साईडला कांदा भजी ना अशीच केली जाते. कांद्याची पात असते, कांदा असतो आणि कांद्याच्या पातीतला कांदा वापरतात. ते टेस्ट एकदम भारी लागते याची. आम्ही आज इकडे जत्रेच्या इकडे आम्ही खाल्ले, छान लागले. प्लेट कशी आहे हो? प्लेट कशी? 30 रुपये.
हे कांद्याची पात आणि कांदा मिक्स असतो, दोन्ही पण असतो, पात पण आणि ओला कांदा असतो फ्रेशमध्ये.
पण ते ओला कांदा. हा,
हा जुना गाडीला.
असे कांदा कापलेला असतो पूर्ण आणि फ्रेश फ्रेश भजी काढतात तिकडे. मार्केटमध्ये इकडे तंबाखूची पानं मिळतात. हा आणि हा
मी पहिल्यांदा पाहिलं. लहानपणी काय व्हायचं, आईच्या सोबत बाजारला आल्यानंतर आहे ना, अशीच आई पहिल्यांदा बेळ घेऊन द्यायची आणि ती बेळ आपण त्या बेळवाल्याच्या शेजारी बसून खायची.
हा हा
तोपर्यंत पूर्ण बाजार करून यायची. ती बेळच संपत नव्हती आणि कुठं आम्ही मुलं चुकायचा पण प्रश्न येत नव्हता.
हा हा, म्हणून भेळ जेव्हा तिथे बसवून ठेवायचे.
हा, पण ते काळ पण वेगळा होता, खूप छान. त्या टायमाला कमी रेटमध्ये चांगली मोठी बेळ भेटायची, पोटभर व्हायची.
हा, लहानपणीची आठवण सांगतायत. आई आठवड्या बाजारला यांची आई आणायची, भेळ भेळ तिथे घेऊन द्यायची, इथे बसून थांब,
हा, खास तोपर्यंत बाजार व्हायचा आणि बेळ पण बऱ्यापैकी संपायची.
बाजार व्हायचा पूर्ण. आता ह्याच्यामध्ये पण कांदा तो पातीमधलाच वापरतात,
हा, पातेमधलाच वापर कवळा कवळा. काय होतं जरा हे वर राहतं.
मिक्स करतात.
आता ही ओली बेळ भेटते तुम्हाला, त्यामध्ये ते चिंच पाणी वगैरे टाकून ते आता कांदा पात वगैरे बेळ चांगली.
हा हा, काका तुमची भेळ फेमस आहे. हा, इकडे खूप फेमस आहे. किती गर्दी आहे बघा ना, भेळ घ्यायला किती गर्दी आहे. मटकी भेळ फेमस आहे. मटकीचा असा एकदम सुगंध येतो उकडल्यानंतर.
वास येतो चांगला सुगंध, बोंबील आहे.
आणि आठवडी बाजाराची खास बात काय माहिती आहे का, पूर्वीची लोक आहेत ना जे पिकवतात ते लोक जे आता हे बघितलं ना बांबूची शेती, बांबूचं हे करतात ते, ते बनवणारे वेगळे समाज होतात, ते त्यांचे ते विकायचे, चप्पल चांभार ते विकायचे, असे कुंभार मडकी विकायची, जो शेतकरी आहे तो त्याचा भाजीपाला विकायचा, भात शेती आणि बाकीच्या गोष्टी.
बांबूच्या टोपल्या वगैरे बनवतात. सांबार.
तर ह्या सगळ्या गोष्टी लोक प्रत्येक आपल्या जातीप्रमाणे बनवायचे आणि इकडे बाजारात विकायला यायचे.
हा, बनवायचे.
तर हे खूप जुनी पद्धत आहे मार्केट वगैरे. आता सगळेच कोण कोणाचाही आणतो आणि विकतो वगैरे.
हा, पैसे खरेदी करायचं आणि 2 रुपये जास्त पण दिले पण
पूर्वी हा देवाणघेवाण असायचं जास्त करून, पैशाचं नसायचा, त्या वस्तू बदलत ते मिळायचं. ते बाजार त्यासाठी तेव्हापासूनची ही पद्धत आहे. तंबाखूचं देठ आहे हे, बारीक तंबाखू असं.
हे नाही, आम्ही पहिल्यांदा पाहिल्या ते असं हे पण शिक्रापूरचं आहे, पण पहिल्यांदा पाहतोय असं नाही का.
हे तंबाखू वेगवेगळ्या प्रकारचे तंबाखू आहेत.
पान आहे आहे की कोणत्या बाजारात असं?
तिकडं आहे की शिखरपूरला आहे की तळेगाववाले आहेत ना.
तळेगावच्या बाजारात, तळेगावला आहे.
हे पानं काय कट करतात का नंतर?
हे ना डायरेक्ट बांधायची आणि वाटायची, याची मिस्त्री बनते.
ते मिश्रीसाठी वापरतात हे पानं.
मिस्त्रीची. हो.
अरे सुकट कुठून, कोकणात नाही ते का?
हा.
सगळा मुंबईतून आलेला माल आहे.
बोंबीला लय डिमांड आहे इकडे.
हो,
बोंबील 600 रुपये किलो.
600 रुपये किलो.
पुण्यात जास्त मिळत नाही ना. हा सुया फण्या वेण्या <laughs> सगळं आहे.
सोन्याचे दागिने पण भेटतात बाजारामध्ये.
सोन्याचे दागिने मिळतात काय? केवढ्या मोठ्या मोठ्या शेंगा आहेत त्या. या काय कुठल्या वाल आहे की काय आहे?
हा, घेवडा म्हणतात त्याला.
घेवडा ना? एवढा मोठा झाड हिला ते ना?
ते इलायती इलायती असणार 100%. एवढं हाईट वाढते, साईज वाढते.
एवढं काय आहे? हा तेच तर. पुणे जिल्हा मध्यवर्ती बँक आहे इकडे.
पुढे
हा PDCची बँक आहे. हे बघ. चला बोरं बिरं मिळतात इकडे. संध्याकाळी किती वाजता सुरू होतो?
सकाळी लवकर चालू होतो का, म्हणजे खरेदी होती आधी पहाटे 3, 4, 4, 4:30, 5 वाजता खरेदी करतात.
सकाळपासून असतो का? सुरू किती वाजता होतो? सकाळी होतो.
हा,
किती वाजता?
6
सकाळी 6 वाजल्यापासून सुरू असतो दिवसभर.
संध्याकाळी 9 वाजेपर्यंत.
हा रात्री 9 वाजेपर्यंत चालू असतो.
मिरची पहा,
मिरची फ्रेश मिरची दिवसभर मार्केट असतो हा.
एकदम कडक मध्ये, एकदम कडक आणि तिखट मिरची.
हा फ्रेश माल आहे. गुरुवारचा पूर्ण दिवसभर बघायला मिळेल, रात्री 9 वाजेपर्यंत सकाळपासून असतो. सकाळची संध्याकाळची गर्दी जास्त होते.
टाकून द्यायला काय.
खूप फिरलं मार्केट आहे. ऍपल बोर आता आलेत मार्केटमध्ये, मोठ्या साईजची बोरं. अहमदाबादची बोरं म्हणून बोलायची ती ही साईज असायची. गावठी बोरं त्यापेक्षा छोटी असायची. आता हे ऍपल बोरं यायला लागलेत मार्केटमध्ये. हे आजकाल नवीन नवीन अशी बियाणे येतात आणि त्यामध्ये मोठ्या मोठ्या साईजचे आता फळं भाज्या यायला लागलेत. कशी होई बोरं? 100 रुपये 1.5 किलो मिळतात. तर मंडळी बघितलं तिकडचा कवठे, इकडचा मार्केट, गुरुवारचा मार्केट. सहज जाताना रस्त्यामध्ये लागला, म्हटलं तुम्हाला दाखवूया. इकडचे कोण आपले मंडळी असतील तर त्यांना हा व्हिडिओ बघून छान वाटेल. इव्हन महाराष्ट्रामधले भरपूर ठिकाणी खेडोपाडी असे मार्केट असतात, ते बघायला खूप जणांना आवडतात. तिकडे काय काय असतं, कसं मिळतं, काय माल आहे आणि आजूबाजूचा परिसर हे इंटरेस्टिंग असतं. रोडच्या एकदम साईडलाच आहे, हायवेच्या बाजूला कवठ्यामधून. तर तुम्हाला हा मंडळी व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला तर जरूर लाईक करा. मी ज्या ज्या ठिकाणी फिरेन तिकडचे तुम्हाला मार्केट, तिकडच्या काही वेगळ्या गोष्टी असतील ते नक्की दाखवायचा प्रयत्न करेन. पुणे फिरायला आलेलो तर पुण्यातनं आज मी जरा ग्रामीण पुण्यामध्ये आलो आहे. ह्या तालुक्यामध्ये इकडे थोडंसं लांब शिक्रापूर आणि आजूबाजूचा परिसर, शिरूर तालुका. तर ते व्हिडिओ तुम्हाला इकडे आवडत असेल तर जरूर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. त्या मार्केटमध्ये तुम्हाला काय वाटतं ते पण सांगा. आणि गावाकडचे जे लोक शेतकरी शेतीतनं जो माल आणतात आणि इकडे विकतात त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते पण सांगा. शेतातला शेतकऱ्यांना मालाला भाव कमी असतो, परंतु ते एकदम फ्रेश, एकदम चांगली भाजी असते. तर छान वाटलं अशा प्रकारचा मार्केट एक्सप्लोअर करायला मला सुद्धा खूप मजा येते आणि छान वाटतं. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. स्वतःची काळजी घ्या. तोपर्यंत bye bye, tata, see, take care, see you, bye.